शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्या 4 फेब्रुवारीला होणाऱ्या दौऱ्याच्या विशेष पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहराला आज 3 फेब्रुवारीला खासदार विनायक राऊत यांनी भेट देत पाहणी केली. खासदार विनायक राऊत यांच्यासोबत युवती सेना जिल्हा विस्तारक रुची राऊत, तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनीही उपस्थित राहून दौऱ्याच्या तयारीचा आढावा घेतला. खासदार राऊत यांचे प्रथम मालवणच्या नवीन बंदर जेटी येथे आगमन झाले. तिथून मालवण तालुका व शहर शिवसेना पदाधिकारी यांच्यासोबत नावेमधून त्यांनी किल्ले सिंधुदुर्गकडे प्रयाण केले. छत्रपती शिवराजेश्वर मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनाचे अनावरण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते होत आहे. त्या संदर्भात सर्व सोहळ्याच्या आखणीची त्यांनी पाहणी केली. खासदार विनायक राऊत यांनी शिवराजेश्वर मंदिरातील पुजारी व मानकरी यांचीही विचारपूस केली व मंदिरातील धार्मिक विधी व अन्य घटकांची विशेष विचारपूस केली. खासदार विनायक राऊत व सोबतच्या सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पुन्हा बंदर जेटी येथे येत शासकीय विश्रामगृहात जाऊन तिथल्या सोयींचा आढावा घेतला. यावेळी खासदार विनायक राऊत व युवती सेना जिल्हा विस्तारक रुची राऊत यांच्यासोबत तालुका प्रमुख हरी खोबरेकर, सन्मेश परब, शहर प्रमुख पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी, माजी बांधकाम सभापती मंदार केणी, माजी बांधकाम सभापती यतीन खोत, ज्येष्ठ शिवसैनिक यशवंत गावकर, युवती सेनेच्या मीनाक्षी शिंदे, महिला आघाडीच्या दीपा शिंदे, युवा सेना प्रमुख समन्वयक मंदार ओरसकर व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर खासदार विनायक राऊत व युवती सेना जिल्हा विस्तारक रुची राऊत यांनी काय मनोगत व्यक्त केले ते पाहू.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे अनेक वेळाला या किल्ल्यावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. पुनश्च एकदा ते उद्या येतील आणि खास करून या विभागाचे लोकप्रिय आमदार वैभव नाईक आणि इथल्या ग्रामपंचायतीचे सरपंच या सर्वांच्या मागणीनुसार या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आसनाचं जे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे त्याचं सुद्धा ते शिवप्रेमींकडे अर्पण करतील आणि एक चांगल्या पद्धतीचं उद्याचा त्यांचा दौरा ह्या ठिकाणी होईल. उद्याचा राजकीय दौरा जरी असला उद्धवजींचा तरीसुद्धा मालवणमध्ये आल्यानंतर, सिंधुदुर्गमध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मंदिराला भेट देणं, सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट देणं आणि त्याचबरोबर आई भराडी देवीचं सुद्धा दर्शन करणं हे क्रमप्राप्तच आहे आणि त्यांच्या आशीर्वादावरच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे आपली वाटचाल करतात आणि यशाकडे ते जाण्याचा प्रयत्न करतायत आणि नक्कीच यश संपादन करतीलच.
सुयोग पंडित, आपली सिंधुनगरी न्यूज, मालवण.
नाही साहेब, जसं खासदार साहेब म्हणाले की साहेब उद्धव साहेब जरी येत आहेत तरी जे एक म्हणजे इथे येऊन किल्ल्याला भेट देणं किंवा अंगणवाडीला देणं हे साहेब आपलं म्हणजे एक आपुलकी म्हणून हे साहेब आपलं करत आहेत. आणि उद्या जसं खासदार साहेब बोलले तसा एक दौरा एक चांगल्यापणे पार पडणार हे आम्हाला आश्वासन आहे.